आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर APMC मिलाप ट्रेडिंग कंपनी, मिलाप ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर APMCचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
24, 25, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 2905 रुपये, 25, 50, 75, 3000 रुपये, 3000 रुपये स्पीकर. 21, 22, 22.5, 23, 23.5, 24, 25, 25.25, 25.5, 2605 रुपये, 2625, 50, 55, 75, 2700 रुपये, 2705, 10, 15, 20, 25, 50, 2750, 55, 75, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 26, 26.5, 27, 27.5, 2805 रुपये, 10, 15, 20, 25, 50, 55, 75, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये स्पीकर. 500, 600, 700, 800, 25, 25.5, 26, 26.25, 26.5, 27, 27.5, 2825, 50, 75, 2905 रुपये, 2925, 50, 3000 रुपये, 3005 रुपये, 3025, 3050, 55, 75, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये जिजाऊकर SP. 26, 26.25, 26.5, 27, 27.5, 28, 28.25, 28.5, 2900 रुपये, 2900 रुपये, 2905 रुपये, 2925, 50, 55, 75, 3000 रुपये, 3005 रुपये, 3025, 3050, 55, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3125, 3150. माझ्या ना घरच्या ना शेट, मला एखादा घेऊ दे ना घरी.
अरे एवढा आरडाओरडा करून हा 50.
3125, 3150, 55, 75, 3200 रुपये, 3200 रुपये. हरिओमकर. 17.25, 17.5, 18, 18.5, 2050, 21, 21.25, 21.5, 22, 22.25, 22.5, 23, 23.25, 23.5, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये. MFC car. 2021, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.25, 25.5, 2605 रुपये, 2625, 50, 55, 75, 2700 रुपये, 2725, रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 18, 19, 2021, 2105 रुपये, 10, 15, 20, 25, 50, 55, 75, 2205, 10, 15, 20, 25, 50, 2325 रुपये, 2350, 55, 75, 2400 रुपये, 2405 रुपये, 2410, 15, 20, 25, 50, 55, 75, 2500 रुपये, 2505 रुपये, 25. एक पप्पी पूर्ण शेठ मोठं वक्कल आहे, 50चा लाट आहे, 50चा लाट आहे शेठ. शेतकरी आहे का चलो शेतकरी आहे. 2900, 2950, 75, 25, 3050, 55, 75, 3105 रुपये, 3110, 15, 20, 25, 3150, 55, 75, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर. 22, 23, 24, 25, 2500 रुपये, 2500 रुपये कट मार राजू, 2500 गॅरंटेड आहे, कट मार. 25, 50, 75, 21, 21.25, 21.5, 22, 22.25, 22.5, 23, 23.25, 23.5, 2405 रुपये, 2425, 50, 75, 2500 रुपये, 2505, 10, 15, 20, 25, 2550, 2600 रुपये, 2600 रुपये मिरची कर. 22, 23, 23.5, 2525, 50, 75, 2625 रुपये, 2650, 75, 2705 रुपये, 2710, 15, 2720, 2725, 2750, 55, 2760 रुपये, 2700, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 22, 23, 23.5, 24, 24.25, 24.25, 25, पुढे 25, 25.25, 25.5, 2605 रुपये, 2625, 50, 75, 2725 रुपये, 2750, 55, 2775, 80, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर.
26, 27, खाली आहे का? खाली आहे का?
21, 22, 22.25, 22.5, 23, 23.25, 23.25, 2450, 55, 75, 2505 रुपये, 2510, 15, 20, 25, 50, 2600 रुपये, 2605, 10, 15, 20, 25, 50, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये मिरची. 27.5, 28, 28.25, 28.5, 29, 29.25, 2950, 3000, 3005 रुपये, 3010, 15, 20, 25, 3050, 3055, 75, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये स्पीकर. 2000, 2025, 50, 75, 21, 21.25, 21.5, 2200 रुपये, 2225, 50, 2325, 50, 75, 2400 रुपये, 2405 रुपये, 2405 रुपये, 2405 रुपये. मिरची 15, 2050, 21, 21.5, 22, 22.25, 22.5, 23, 23.25, 23.25, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये. मिरची कर 20, 24, 24.5, 25, 25.25, 25.5, 26, 26.25, 26.5, 27, 27.25, 27.5, 27.25, 2800 रुपये, 2800 रुपये, 2805 रुपये, 2810 रुपये, 2825, 2825 SP कर. 20, 27, 28, 28.25, 28.5, 2950.